नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉबची अपडेट घेऊन आलेली आहे. बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. जागांच्या संख्येचा जर विचार केला तर पाचशे एक्केचाळीस पदांसाठी मित्रांनो जागा निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता कुठल्याही शाखेतून जर तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि मुख्य गोष्ट म्हणजे तुम्ही आता पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहात तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकणार आहात. फीज या ठिकाणी S C S T P W D कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज नसणार आहे. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही अर्ज हा करू शकणार आहे. तर कुठल्या बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत, त्याचबरोबर एक्झाम स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे, संपूर्ण माहिती पुढे बघूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी जॉब अपडेट आलेली आहे ती आहे एस बी आय बँकेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. पद आहे प्रोबेशनरी ऑफिसर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. वॅकेन्सी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाचशे एक्केचाळीस टोटल नंबर ऑफ वॅकेन्सी आहेत, ज्यामध्ये रेग्युलर वॅकेन्सी, बॅकलॉग वॅकेन्सी अशा प्रकारे या ठिकाणी वॅकेन्सीज दिलेल्या आहेत. ज्यामध्ये रेग्युलर वॅकेन्सीमध्ये एस सी कॅटेगरीसाठी पंच्याहत्तर जागा आहेत, एस टी साठी सदोतीस जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीसाठी एकशे पस्तीस जागा आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरी पन्नास जागा आहेत, अनरिझर्व कॅटेगरी दोनशे तीन जागा आहेत. टोटल नंबर ऑफ वॅकेन्सी या ठिकाणी पाचशे ह्या दिलेल्या आहेत. तर त्यानंतर बॅकलॉग वॅकेन्सी या ठिकाणी दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे टोटल नंबर ऑफ वॅकेन्सी या पाचशे एक्केचाळीस आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही कॅलेंडर बघू शकता. फॉर्म सुरू झालेले आहे चोवीस सहा दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे चौदा सात दोन हजार पंचवीस. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एज लिमिट किती असणार आहे तर एकवीस ते तीस वर्ष या ठिकाणी एज लिमिट दिलेला आहे. अप्पर एज रिलॅक्झेशन किती असणार आहे तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही ओबीसी कॅटेगरी नॉन क्रिमिनल मध्ये येत असाल तर तीन वर्ष, schedule caste, schedule tribe, S C S T category पाच वर्ष, त्याचबरोबर P W B D category कास्टनुसार या ठिकाणी दिलेला आहे. Unreserved category E W S category दहा वर्ष, P W B D O B C category तेरा वर्ष, P W B D S C S T category पंधरा वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. एक्झाम स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे तर मित्रांनो या ठिकाणी प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी मेन्स एक्झाम सुद्धा असणार आहे. तर प्रिलिम्समध्ये कोणते सब्जेक्ट असणार आहेत तर इंग्लिश लँग्वेज, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, त्याचबरोबर रिझनिंग ॲबिलिटी असे चाळीस, तीस आणि तीस असे शंभर क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहेत. शंभर मार्क्स या ठिकाणी असणार आहेत. एक तासाचा पेपर असणार आहे मित्रांनो हा. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी असणार आहे. नंतर आहे मेन एक्झाम. मेन एक्झाम मध्ये काय विचारलं जाणार आहे तर रिझनिंग आहे, कम्प्युटर ॲप्टिट्यूड आहे, डेटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन असणार आहे, General awareness, economy, banking knowledge विचारले जाणार आहे.
इंग्लिश.
इंग्लिश लँग्वेज असे एकशे सत्तर क्वेश्चन विचारले जाणार आहेत. दोनशे मार्क्स असणार आहेत. तीन तासाचा पेपर असणार आहे हा. त्याचबरोबर यासोबतच तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पेपर सुद्धा असणार आहे, ज्यामध्ये कम्युनिकेशन स्किल्स असणार आहे, ईमेल्स, रिपोर्ट, सिच्युएशन अनालिसिस या ठिकाणी विचारले जाणार आहेत. त्याचे तुम्हाला या ठिकाणी पन्नास मार्क्स असणार आहेत. तीस मिनिटं कालावधी या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर तिसरी स्टेप आहे, या ठिकाणी इंटरव्ह्यू सुद्धा असते. प्रोबेशनरी ऑफिसर अधिकारी ही पोस्ट असणार आहे, त्यामुळे या ठिकाणी इंटरव्ह्यू सुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, पन्नास मार्काची या ठिकाणी इंटरव्ह्यू सुद्धा घेतली जाते. एक्झाम सेंटर कुठे असणार आहेत? तर ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडेच एक्झाम सेंटर असणार आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणून एक्झाम देता येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही लिमिट असतात, जसं की आपण यू पी एस सी ची एक्झाम देतो त्यासाठी सुद्धा एक क्रायटेरिया आहे की लिमिटेड अटेम्प्टच तुम्हाला त्या ठिकाणी देता येतात. तसंच S B I P O साठी सुद्धा अटेम्प्ट असतात, पण प्रिलिमिनरी एक्झाम साठी कोणताही अटेम्प्ट नाही. पण जर तुम्ही प्रीलिम्स एक्झाम क्लिअर होत आहे तर मेन्स एक्झाम साठी तुम्हाला काही चान्स असणार आहेत, अटेम्प्ट असणार आहेत, तेवढ्याच अटेम्प्ट मध्ये तुम्हाला एक्झाम क्लिअर करायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर किती चान्स असणार आहेत कॅटेगरी वाईज आपण बघणार आहोत. अनरिझर्व कॅटेगरी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी फोर अटेम्प्ट असणार आहेत. अनरिझर्व कॅटेगरी ज्यामध्ये पी डब्ल्यू बी डी, त्याचबरोबर E W S category, O B C category यांच्यासाठी सात अटेम्प्ट असणार आहेत. एस सी एस टी कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर पी डब्ल्यू डी कॅटेगरीसाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अटेम्प्ट लिमिट नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. हे फक्त मेन्स एक्झाम साठीच असणार आहे. प्रीलिम्स एक्झाम तुम्ही कितीही देऊ शकता. How to apply, कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. या ठिकाणी त्यांची ऑफिशियल साईट बघू शकता तुम्ही. चोवीस सहा दोन हजार पंचवीस ते चौदा सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स तुम्ही बघू शकता. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो एक्झाम सेंटर असणार आहेत. ॲप्लिकेशन फीज किती असणार आहे? तर unreserved category, E W S category, O B C category यांच्यासाठी सातशे पन्नास रुपये फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर S C S T, P W B D category यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फीज नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.